पॅनिक म्हणजे काय? पॅनिक म्हणजे काय? माझ्या एका क्लायंटने भारतीय इक्विटीजमध्ये वीस हजार रुपये गुंतवले आहेत. त्याचे डीमॅट खाते आठ दिवसांपूर्वी उघडले आणि त्याने तीन दिवसांपूर्वीच गुंतवणूक केली. पण आता त्याने व्हॉट्सॲपवर मला टीव्ही नाईनच्या बातमीचा एक लिंक पाठवला आहे, ज्यामध्ये म्हटलं की अमेरिकेत मंदी येणार असून स्टॉक मार्केट सोमवारी कोसळेल. माझ्या एका क्लायंटने भारतीय इक्विटीजमध्ये वीस हजार रुपये गुंतवले आहेत. त्याचे डीमॅट खाते आठ दिवसांपूर्वी उघडले आणि त्याने तीन दिवसांपूर्वीच गुंतवणूक केली. पण आता त्याने व्हॉट्सॲपवर मला टीव्ही नाईनच्या बातमीचा एक लिंक पाठवला आहे, ज्यामध्ये म्हटलं की अमेरिकेत मंदी येणार असून स्टॉक मार्केट सोमवारी कोसळेल. टीव्ही चॅनेल्स आणि सोशल मीडियावर भीती पसरवण्याचा खेळ सुरू आहे, पण आपण त्याला बळी पडायचे नाही. हे नेहमी लक्षात ठेवा, इतर लोक घाबरतात तेव्हा आपल्याला घाबरायचे नसतं. कोरोना महामारीच्या काळात मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळलं होतं, पण त्याच वेगाने व्ही आकाराच्या रचनेने परत सुधारलं. त्यामुळे मार्केट खाली गेलं तर घाबरायचे नाही, उलट खरेदी करायची आणि मार्केटवर गेलं तर विक्री करायची. कोरोना महामारीच्या काळात मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळलं होतं, पण त्याच वेगाने व्ही आकाराच्या रचनेने परत सुधारलं. त्यामुळे मार्केट खाली गेलं तर घाबरायचं नाही, उलट खरेदी करायची आणि मार्केटवर गेलं तर विक्री करायची. स्टॉक मार्केटचं एक महत्वाचं तत्व आहे, घाबरून विक्री करणे टाळा आणि संधी साधून चांगले शेअर्स खरेदी करा. स्टॉक मार्केटचं एक महत्वाचं तत्व आहे, घाबरून विक्री करणे टाळा आणि संधी साधून चांगले शेअर्स खरेदी करा. तुमच्या क्लायंटला सांगा की मार्केटमध्ये चढ उतार हे नैसर्गिक आहेत आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी अशा अफवांना किंवा भीतीला बळी पडू नये. मार्केट पडणे ही संधीच आहे, नुकसान नाही. तुमच्या क्लायंटला सांगा की मार्केटमध्ये चढ उतार हे नैसर्गिक आहेत आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी अशा अफवांना किंवा भीतीला बळी पडू नये. मार्केट पडणे ही संधीच आहे, नुकसान नाही. धन्यवाद. धन्यवाद.